नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला बरेच वेळा कॉमेंट आलेली आहे की खालची जी शिलाई असते, शिलाई करताना आपण जी खालची शिलाई असते ती शिलाई ओके येत नाही, गुंतागुंतीची शिलाई येते किंवा गुच्छा येतो डायरेक्टली, धागा जास्त ओढला जातो. तर ते का होतं, तर ते त्याचं मी आज सोल्युशन आपल्याला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला कुठेही मशीनला सर्व्हिसिंगला न्यायची काही गरज नाही, एकदम 2 मिनटाचं काम आहे फक्त. तर मी जे काही आपल्याला सांगणार आहे ते जर तुम्ही अप्लाय केलं तर खालची शिलाई आपली एक नंबर येणार, ओके येणार. तर ती गुंतागुंतीची शिलाई कशी येते तर ते आता मी आपल्याला पहिल्यांदा दाखवतो. तर आपले हे कापड आहे, याच्यावरती आता मी शिलाई मारत आहे. तर याच्यामध्ये आपण पाहू शकता ही वरची जी शिलाई आहे ती एकदम ओके आलेली शिलाई आहे, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. आणि ही पाठीमागची जी शिलाई आहे ही पकडलेली नाही आहे, एकदम धागा लूज आहे किंवा कधी कधी जास्त हा धागा जास्त ओढला जातो, एकदम लूज शिलाई आहे, बिलकुल पण शिलाई पकडलेली नाही. तर याचं सोल्युशन मी आता आपल्याला सांगतो. आता आपली जी खालची शिलाई आहे ती ओके आलेली नाही आहे किंवा शिलाई पकडलेलीच नाही बिलकुल पण. तर ते का झालं, त्याचं कारण एकच आहे की आपला धागा जे टेन्शन स्प्रिंगमधून असतो त्याच्यामध्ये काहीतरी कचरा अडकलेला असणार किंवा ते लूज झालं असणार, त्याच्यामुळं तिथून आपला धागा जास्त ओढला जातो आणि त्या कारणामुळे आपली जी खालची शिलाई आहे ती शिलाई आता ओके येत नाही. तर पाहू शकता आपण ही जी टेन्शन स्प्रिंग आहे, ही टेन्शन स्प्रिंग आहे ही जर लूज असली किंवा ह्याच्यामध्ये जर समजा कचरा अडकलेला असला तर काय होतं की ह्याच्यामध्ये गॅप पडतो. गॅप पडल्यामुळं काय होतं की ही जी धागा आहे हा धागा जास्त पटकेशन जास्त ओढला जातो, एकदम ह्याच्यावरती काही प्रेशर राहत नाही. तर ह्याचं एकच याला करायचं, आपण याला व्यवस्थित साफ करायचं, साफ करून आपण त्याला व्यवस्थित परत एकदा लावून टाकायचं आणि हे जे त्याला व्यवस्थित असं आपण टाईट करून टाकायचं. याच्यामुळं काय झालं की आता ह्याच्या आपला जो धागा आहे तो लूज जाणार नाही, त्या धाग्यावरती थोडं प्रेशर राहील. तर पाहू शकता हा थोडं प्रेशर आला आता, आणि यावरती जर आपण शिलाई चालवली तर आपली शिलाई आता ओके येणार, खालची जी शिलाई असते ती शिलाई आपली ओके येणार. तर जी खालची शिलाई जर कधी पण लक्षात ठेवायचं, खालची शिलाई जर ओके नाही आली तर आपली ही जी टेन्शन नाही. या स्प्रिंगची सेटिंग आपण व्यवस्थित करून घ्यायची, साफ करून लावायचं व्यवस्थित. आणि जर समजा वरची शिलाई खराब आली, ही वरची जर शिलाई खराब आली तर आपल्या जी बॉबिन असते ते बॉबिन साफ करायचं व्यवस्थित, त्याच्यामध्ये ऑइल सोडायचं आणि परत लावायचं. किंवा मग बॉबिन जर खराब झाली असेल, बॉबिनमधून धागा एकदम लूज निघत असेल तर आपल्याला बॉबिनच चेंज करून टाकायचं. ते बॉबिन काय 30-40 रुपयाला भेटते आपल्याला मार्केटमध्ये. नवीन बॉबिन लावून टाकायची बॉबिन जर खराब झाली असेल तर. तर पाहू शकता आपण पहिल्यांदा ही टीप मारली होती इथली आणि नंतर मग आता मी ही टीप मारलेली आहे. तर पहा आता मारलेली ही टीप एकदम व्यवस्थित आलेली आहे. याच्यामध्ये कुठेही धागा ओढला गेलेला नाही, एकदम व्यवस्थित टाईट शिलाई बसलेली आहे. आणि ही शिलाई आपण पहिली मारली होती, ह्याच्यामध्ये धागा पकडला गेलेलाच नाही, एकदम लूज झालेला आहे. तर त्याचं पूर्ण सोल्युशन मी आता आपल्याला सांगितलेलं आहे. जर आपली पण शिलाई खराब येत असेल, याप्रमाणे येत असेल तर तुम्ही हा मी सांगितलेलं एकदा करून पहा, तुमची शिलाई एकदम ओके येणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.